आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
मी एकदम गरीब सारखे शेतकरी. ऐका सर, मी ऐका, थांबा थांबा थांबा. मी माझ्या बायकोचं सोनं गहाण ठेवलंय. ऐका बरं का, मी आ- माझ्या आईचं माझ्या आईचं सोनं गहाण ठेवलंय, माझ्या बायकोचं पण सोनं गहाण ठेवलंय. त्याला झाले सहा महिने. रोज बँकेतून फोन येतोय. पण ऐका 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 साहेब, विलास भवरला विचारा, हे सलाईन चालू आहे मला दर महिन्याला पन्नास हजार. किती? मी एक बिघाभर शेती विकली. किती? एक बिघाभर. कासाठी? फक्त जीवासाठी. मग तुम्हाला सांगतो, सोनं गहाण ठेवून आज मला दर सुरातला दर महिन्याला जायला लागतं. दर महिन्याचा खर्च दहा हजार रुपये, माझा वैयक्तिक खर्च पाच हजार रुपये याचा आहे, पण एकट्याचे माझे तीन लाख रुपये.
एकट्याचे तीन लाख रुपये.
तुम्ही सांगा, तुम्ही काय करायचं? बायकोचं सोनं गहाण ठेवलंय.
मार्ग काढायचा शेतकऱ्याला, काळजी करू नका.
अहो, असं नाही राहत.
शंभर टक्के शेतकऱ्याच्या बाजूने मार्ग काढायचा आम्हाला, काही काळजी नको. शंभर टक्के. शांत घे, शांत राहा, शांत शांततेत मार्ग निघेल, मार्ग निघेल.
ऐका ऐका ऐका. पैसा आमच्या हक्काचा, पैसा आमच्या हक्काचा. कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. जय जवान, जय जवान. त्याच्यामुळं जबाबदारीनं तुम्ही शंभर वेळा विचार करा. तारीख देताना शंभर वेळा विचार करून तारीख द्या. कारण आमचा ऐका, साडेचार पाच महिने आम्ही थांबलोय. तुम्ही बोलू घ्या. साडेचार पाच महिने आम्ही थांबलोय. आता आमची थांबायची मानसिकता कुणाची नाही. आमचा अंत झालेला आहे, आम्ही थांबू शकत नाहीये. परंतु आता तुम्ही सगळे जबाबदार मंडळी आहे आणि तुमची जबाबदारी शेवटची नाही.
तर जर मार्जिनला कॅश अवेलेबिलिटीला काही प्रॉब्लेम आला तरचा हा प्रश्न आहे. उद्या काही म्हटलं ना, उद्या तीन लाख म्हणजे तुमच्यातले दहा जण म्हटले त्याला अर्जंट द्या, उद्या आम्ही ते देऊन टाकू. हा प- त्याच्यात तुमच्यात काही नको पार्सलिटी व्हायला, म्हणून ही लांबची आहे. आपण ते त्याच्या आतच करणार आहे. हा, वीस एप्रिल सांगितलं ना. त्याच्या आतच द्यायचे, वीस एप्रिल पर्यंत नाही राहत.
मागचा का सोडा? एक मिनिट ऐका ना. तिथून मागं तुम्ही तारखे दिल्या आणि आता तुम्ही वीस एप्रिल म्हणताय आम्ही, आमचे शेतकरी एक तारीख घ्या ना तुम्ही मार्च एंडची असली.
अहो, मागच्या तारखा तुम्ही दिली आहे ना.
आमचं मान्य करा.
दोन मिनिटं. हे सगळे टोमॅटो उत्पादक आहे. टोमॅटो आता काय झालं, मार्च एंड चालू आहे. मार्च एंडच्या बँकेच्या वसुला चालू आहे. जिल्हा बँकेचे नाव अक्षरशः उतार्यावर लावताय, तुम्हाला माहिती असेल सगळा विषय.
अहो थांबा ना राव.
हो, ऐका एक मिनिट. लोकांना पेस्टिसाइडचे पैसे द्यायचे, लोक पूर्ण जाम आहे. तुम्ही त्या क्षेत्रात तात्या, तुम्हाला सगळे माहिती काय परिस्थिती चालू आहे. परंतु असं करा, वीस एप्रिल खूप लांब होते, थांबा ना थोडं. जर मार्च एंडला जर तुम्ही केलं ना,
त्याच्या आत द्यायचे पण अहो लेखी वीसची राहू द्या.
लोकांना लोक फार परेशान झाले. दुसरी गोष्ट, हे जेवढे लोक येत आहे ना, हे लोक दोन चार वेळेस गोळ्या मिळायला आले सगळे, परंतु ह्या एक एक माणसाचा कमीत कमी ह्या मार्केट कमिटीत शंभर चक्कर झाले असतील. म्हणजे काही सकाळी आले असतील, काही संध्याकाळी आले असतील, लोक जाम परेशान झाले.
आहे ना.
आणि काही टमाट्यावाल्याला इतकी बेकार जाम झाले का पावडरवाल्यांचा तगादा आहे, बँकेवाल्यांचा तगादा आहे, मार्च एंड चालू आहे. आणि टोमॅटोचे पैसे एवढे दिवस थांबणं म्हणजे फार अवघड गोष्ट आहे. त्याच्यामुळे हे लोक त्रस्त झाले तात्या.
असं होत नाही. पंचवीस वर्षात पहिल्यांदा झालंय असं. या बाजार समितीचं महाराष्ट्रात नाव आहे, पंचवीस वर्षात पहिल्यांदा घटना घडली, असं होत नाही.
आणि आम्हालाही ऐका, जर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ ऐका, संचालक मंडळानं आम्ही घेऊन पैसे दिले ना, आम्ही सुद्धा तुमच्या मनापासून आभारी राहू. साहेब, संचालक मंडळ जानेवारीला आम्ही मिटिंग घेतली, तुम्ही सगळे लोक उपस्थित होते. तुम्ही सर्वांनी जबाबदारीने सांगितलं की एकतीस जानेवारीला आम्ही तुमच्या सर्वांच्या पैशाची सोय करतो. परंतु साहेब एकतीस जानेवारी उलटून गेला, आज दहा मार्च आलेला, अकरा मार्च अकरा मार्च मार्च पर्यंत वेळोवेळी आडतीवाल्यांना असतील, मार्केट कमिटीचे अधिकारी असतील, सगळ्यांनी वेळोवेळी सांगितलं या तारखेला देतो, त्या तारखेला देतो, परंतु एकही नवा पैसा, एक रुपया सुद्धा या शेतकरी बांधवांना मिळाला नाही साहेब. आमच्या आमचा संयमाचा अंत झालेला आहे. किती दिवस वाट बघायची? अहो, ही कृषी उत्पन्न बाजार समिती साहेब आमच्या भरोश्यावर चालते, निजा संचालक मंडळाच्या भरोश्यावर नाही चालत. आम्ही गोरगरीब शेतकरी इथं माल आणतो म्हणून या कृषी उत्पन्न बाजार समितीचं नाव आज जिल्ह्यात घेत, राज्यात, आशिया खंडात घेतलं जातं. साहेब, आशिया खंडात नाव घेतलं तर कोणामुळं? हे सर्व साधारण शेतकऱ्यामुळं. जर पैसे आम्ही जर तुम्ही घेत नसाल, आम्ही जायचं कुणाकडं? डिपार्टमेंटवाले रात्रीचे आम्हाला फोन करतात, आंदोलन करू नका. आंदोलन करायचं ना, आम्ही करायचं का? आमच्या हक्काचे पैसे साहेब, आमच्या आरामाचे पैसे नाही, आमचा दोन नंबर धंदा नाही साहेब, आमच्या टोमॅटोचे पैसे.
कष्टाचे कष्टाचे पैसे.
कारण मार्केट कमिटीचा नियम आहे चोवीस तास आत तुम्ही पैसे दिले पाहिजे.
साधारण नऊ
आणि मार्केट कमिटी संचालक मंडळ उडवडीचे जबाब उत्तर देतात. आम्ही नऊ वाजेपासून साहेब इथं बसतोय, कोणी समोर यायला तयार नाही. म्हणजे आम्ही काय चुकीचं काय केलंय का? आमचा मार्ग चुकीचा आहे का?
फुकटचे वाटतो आम्ही कोणाकडे.
आम्ही आंदोलन नाही करायचं, आंदोलन कोणी करायचं मग? आमच्या हक्काचे पैसे साहेब.
साधारण नवव्या दहाव्या महिन्यापासून पेमेंट बाकी आहे सर.
सप्टेंबर ऑक्टोबरचे
सप्टेंबर ऑक्टोबर पासून पैसे नाही. तुम्ही कोणीच ऍक्शन घ्यायला तयार नाही. संचालक मंडळाची साहेब जबाबदारी आहे, तुम्ही ऍक्शन घ्यायला पाहिजे होती.
नियम आहे, जर समजा तीन दिवसात
आम्ही आडत देतो, आडत देतो आम्ही आम्ही चुकीचं करतोय काही?
थोडस पहिल्यांदा ऐकून घ्या. जे कांद्यावाले शेतकरी आहे ना, कांद्याचा लिलाव चालू करा.
नाही, शेतकरी आम्ही शेतकरी. त्यांच्या मला एक सांगा, उद्या त्यांचे पैसे अडकले तर आम्ही सुद्धा जबाबदार उभे राहू. आम्ही आमच्या पैशाचे हमी घेऊ. आम्ही एक मिनिटात आंदोलन मांडेल तर लिलाव चालू करू. लिलावाची अडचण नाही साहेब. शेतकरी ते शेतकरी, आम्ही शेतकरी, आम्ही कांदा उत्पादक आहे, आम्ही टोमॅटो उत्पादक आहे. आम्ही काय अडचण बघितलं साहेब?
हो, पण शंभर टक्के माझ्या तांबडीचे पण पैसे बाकी, मला पैसे भेटावा.
अहो, टोमॅटोचे उद्या तुम्ही कांद्याचे पैसे अटकून धराल आमचे. तुम्ही याचा निलाव होऊ द्या, त्याचा निलाव होऊ द्या, मार्केट कमिटीला उत्पन्न मिळतंय, तुम्ही ठेवीतून पैसे द्या ना आमचे. आम्ही तुमच्याकडे पाहून येतो साहेब. इतर मार्केट कमिटीला आम्ही तिथे जात नाही. आम्ही आम्ही लोकांना सांगतो, पिंपळगावच्या मार्केट कमिटीत चला, तिथं व्यापारी चांगले, तिथं पैसे चांगले भेटतील. जर असे पैसे आम्हाला अटकून पडले तर आम्ही कोणाच्या बरोबर कोणाकडे जायचं, कोणाकडे बघायचं? तुम्हाला काय करायचं करा, मार्केट कमिटी जबाबदार आहे आणि आम्ही आज हलणार नाही साहेब. साडेचार महिने तब्बल तुमच्याकडे सर्वांकडे चक्रा मारले आहे. सभापतीकडे गेलेलो आहे, मार्केट कमिटीत वेळोवेळी आलेले आहे, तिथं आंदोलन केलं. मागच्या वेळेस संचालक मंडळ इथं होतं, त्यावेळेस तुम्ही सांगितलं होतं.
एक तर तुमच्या मार्केट कमिटीला झाले सात वर्ष, सात वर्षापासून सचिव नावाचं एक हेच नाही, पदच नाही, सचिवच नाही. तुम्ही हे रोजाने भरलेले माणसं आहे. त्यांनी आतापर्यंत ते टाळाटाळ करतात, ते फक्त रोजंदारीच्या हिशोबानेच काम करतात. आम्हाला सचिव दाखवून द्या तुमच्या मार्केट कमिटीचा.
काय दखल घेतली सांगा ना. अहो देतो पैसे, देतो पैसे, किती दिवस थांबायचे? टोमॅटोचे पैसे साहेब, आताचे पैसे नाही, सप्टेंबर ऑक्टोबर मधले पैसे किती दिवस थांबायचे आम्ही?
हो, एक मिनिट थांबव, थांबा ना दोन मिनिटं.
एक एक जण त्यांना बोलतो.
ते बोलतील एक बोलू द्या ना. आता तुम्ही तुमचं ऐकून घेतली शेतकऱ्यांची बाजू आता.
नाही नाही, आता आहे ना, झालंय एकदम बरोबर आहे. मार्केट कोणाची चूक हे काय आता उद्गारायचं नाही. चोवीस तास, तीन तास कोणी मार्केटचे कर्मचारी म्हणायचे कंप्लेंट नाही, आपण म्हणायचे पैसे शंभर टक्के तुमचे राहिले, हे पैसे मिळालेच पाहिजे. पण मग आता आज थांबून यायला नाही, मा- तुम्ही ते कसं करणार?
खायचं काय घरी?
आज शेवटचं
दोन मिनिटं त्यांचं ऐकून घ्या, दोन मिनिटं थांबा, कोणी बोलू नका.
शेवटचं काय तुम्हाला शेवटचं काय द्यायचं आम्हाला आता?
तुमचा पर्याय, तुम्हाला तुमचं म्हणणं काय ते मांडा बाबा.
आम्हाला आमचे पैसे मिळावा, बाकीचं काहीच नाही म्हणा.
भाऊ भाऊ आजच्या आज तर नाही होणार, पण मग आता काय
तुम्ही आम्हाला सांगा ना, लेखी द्या इथं सगळ्यांसमोर ऑन कॅमेरा लेखी द्या तुम्ही आम्हाला.
एकदम बरोबर बोलले, पॉइंटशीर बोला ना. हे बोलताय ते बरोबर आहे, एक एकदम रास्त बोला.
तुम्ही लेखी आश्वासन द्या सगळ्यांसमोर, या तारखेला पैसे, आम्ही त्याच तारखेला पैसे घेऊ.
याला पर्याय
मार्केट कमिटीने आश्वासन इथून मागं खोटे दिलेले आहे. इथून मागं एकतीस जानेवारी पर्यंत क्लिअर करतो.
खूप दिवस थांबलो साहेब.
सभापती, उपसभापती, सर्व संचालक मंडळ होतं तुमचं, तेव्हा पण एक महिन्यात तुम्ही काय करू शकलेले नाही.
नाही नाही, लेखी देता येईल पण दोन दिवसाचं नाही, लेखी देऊ ना.
हा, लेखी नाही.
हो साहेब, दिंडोरी कृषी दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं, हो दोन मिनिटं, दोन मिनिटं. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या एका आडत्याकडे पैसे अटकले, त्यांनी रितसर त्याचा प्रॉपर्टीचा निलाव केला आणि लोकांना पैसे दिले.
एक महिन्याच्या आत
पाच दिवसाच्या आत साहेब पैसे दिले.
आम्हाला तोच पर्याय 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 तोच आहे, पर्याय तोच आहे.
पण सर साहेब साडेचार महिने झाले ना.
अहो, मग लेखी पाहिजे ना तुम्हाला, बाजार समिती लेखी द्यायला तयार आहे, पण तुम्ही म्हणता दोन दिवसात, दोन दिवसाच्या याच्यावर नाही, आम्हाला बी शेवटी प्रॉपर्टी विकायची आम्हाला तुम्ही समजून घ्या ना.
मग अजून किती सात महिने झाले साहेब, अजून सात महिने
तुमच्या तुमच्या प्रॉपर्टीला रस्त्याचा प्रॉब्लेम तो एक एक मार्ग सॉल्व्ह करू राहिले, तुमचे पैसे शंभर टक्के द्यायचेच आहे शेतकऱ्याला, त्याच्यात शंका नाही.
सहा महिने काय केलं?
तुम्हाला लेखी शंभर टक्के स्वरूपात द्यायला तयार आहे बाजार समिती.
आम्हाला लेखी नाही पाहिजे, आम्हाला लेखी नाही पाहिजे साहेब. माझं पहिले ऐका, एक मिनिट पहिले ऐकून घ्या.
तुमच्याच तुमच्या स्टेटमेंट चुकीचे जात आहे, यांचं वेगळं येतंय, तुमचं वेगळं येतंय.
एक मिनिट नाही विलास भाऊ, एक मिनिट थांबा. मी सांगतो मी सांगतो मी झाले चार महिन्यापासून कंटिन्यू मार्केटमध्ये, तुम्ही पहिले माझं ऐकून घ्या. मी दररोज इथं मार्केट कमिटी पोलीस स्टेशनला दररोज पिंपळगावला जाऊन बसणार, फक्त मी एक व्यक्ती आहे, मला जोडी तो एक आहे. आम्ही दररोज इथे येतो. तुमच्या संचालक मंडळाच्या दिवशी बैठकीत एक महिना तुमच्याकडून तुमच्याच तोंडाने टाइम टाइम दिला होता सभापती साहेब, तुम्ही सर्व होते तेव्हा. एक महिन्यात तुम्ही काय करू शकले? अजून किती टाइम हवाय तुम्हाला?
कोणत्या अँगलने तुमचा विश्वास ठेवायचा आम्ही हे सांगा आता.
अहो त्याच्या रस्त्याचा प्रॉब्लेम होता.
जेवढ्या तारखा दिल्या साहेब,
हो एक मिनिट ऐका,
तुम्हाला त्यांच्या रस्त्याच्या तुमच्या वरती
तारखा दिल्या, एका तारखेला
हो एक मिनिट ऐका, एक मिनिट.
त्यांचं क्षेत्र, तुम्हाला त्यांच्या रस्त्याचा काय प्रॉब्लेम असेल तर त्यांचा प्रॉब्लेम आहे.
तुम्हाला ज्या वेळेस अहो संचालक मंडळाने ज्या वेळेस सांगितलं ना तुम्हाला सर्वात मेन बाजू समजून, आम्ही त्यावेळेस आडतदाराला बोलवलं होतं, आडतदाराशी आमची चर्चा झाली. एक मिनिट समजून घ्या, आडतदाराने आम्हाला सांगितलं की आम्ही अमुक, आम्ही स्पष्ट सांगितलं तुम्ही पैसे किती दिवसात देणार आहे हे स्पष्ट सांगा.
हा बोला बोला.
त्यांनी क्लिअर, हो थांबव, त्यांनी क्लिअर सांगितलं की आम्ही एवढ्या एवढ्या दिवसात शंभर टक्के मी पैसे देत आहे. मग त्याच्यानंतरून तो म्हणे आम्ही प्रॉपर्टी विकून पैसे देणार आहे. मग त्यांनी ती प्रॉपर्टी विकायला काढली, त्या प्रॉपर्टीला रस्त्याची अडचण आली, त्याच्यामुळे ती प्रॉपर्टी विकल्या गेली नाही. ही बाजू सम अहो बाजू समजून घ्या. मग त्याच्या त्याच्यानंतर आम्ही स्वतः आमच्या संचालकांनी काही उपसभापती जाऊन, संचालक जाऊन त्या जमिनीवर गेले, तिचे पेपर बघितले. त्यानंतरून आमच्या संचालक मंडळांनी तिथं पार्ट्या देखील लावल्या जमीन विक्रीसाठी, परंतु त्या रस्त्याअभावी ती जमिनीला पार्टी लागली नाही. आता त्याला त्याला पण तो त्याला पण पर्याय यांनी सर्वांनी सहकार्य करून तो मार्ग काढलेला आहे.
कालच तहसीलदारच्या नोटीस गेले.
याच्यानंतर जर ती पार्टीनी कोणी जमीन नाही घेतली तर आम्ही स्वतः बाजार समिती ती जमिनीची खरेदी करणार आहे. तुमचे पैसे शंभर टक्के द्यायचे, शेतकऱ्याचे ठेवायचे नाही. परंतु एवढाच विषय काही एक अन दोन दिवसात होणार नाही. तुम्हाला लेखी पाहिजे असेल आम्ही तारीख देतो, त्या तारखेला तुमचे पैसे मिळणार. असं करणार आहे.
आमच्या जमिनीला जप्ती आले, आम्हाला बँकेत पैसे भरायचे, कर्ज भरायचे.
ए, दोन मिनिटं.
आम्ही आडतदाराच्या भरोश्यावर बोलायचो.
साहेब, किती
तो सभापतींशी मीटिंग लावून द्या, ती पण नाही झाली.
थांबा, थांबा, थांबा.
दोन मिनिटं, दोन मिनिटं, लोक बोलणार, लोकांचं लोक बोलणार आहे, लोकांचं बोलणं तुम्हाला ऐकून घेणार. प्रत्येक तारीख सांग.
नाही, त्याच्याकडे जाऊन आलो, त्याचं सोल्युशन काल नोटीस.
मला सर्व माहिती साहेब, मी अहो ऐका ना,
पण ऐका ना हो माऊली, ऐका ना हो माऊली,
कंटिन्यू आम्ही सोबत आहे, सोबत
ऐका ना
माऊली प्लीज ऐकून तर घ्या ना.
फॉलोअप आहे
ऐकून घ्या, दोन मिनिटं ऐका ना.
त्यांचं म्हणणं ऐका.
सदर एक माझं फक्त एक एक शब्द ऐकून घ्या, त्याच्यानंतर तुम्हीच काय सांगला ऐकलं.
बरं बोला.
हे ऐका, मला एक सांगा, सदर हा शेतकरी मार्केटमध्ये माल आणतो, कोणाच्या जबाबदारीवर आणतो?
बाजार समिती मान्य आहे ना,
मार्केट कमिटीच्या. मग त्याचं क्षेत्र विकायचं का काय करायचं, कोणी ठरवायचं हे?
कोणाची जबाबदारी आहे?
मार्ग काढायचे.
हा? मग आता सात अहो सात महिने झाले, पाच सहा महिने
नाही ना आता
आता मार्च एंड बँकेवाले फोन करते आमच्या घरी येऊन बसत.
ऐका, एक ऐका ना,
बरोबर आहे.
ऐका ना दोन मिनिटं.
मार्ग काढायचा का नाही आपल्याला?
थांबा, एक मिनिट ऐका का नाही तुम्ही?
शांततेने मार्ग निघतो हे समजून
काय बोलू राहिले तुम्ही? आम्ही शेतकरी, आम्ही शेतकरी. ऐका ना मग दोन मिनिटं.
मार्ग आज शांततेने निघतो, गोडीने निघतो.
थांबा हो, ऐका एक मिनिट.
बोला.
तुम्ही जसं आज बोलू राहिले, आम्ही मार्केट कमिटीला पाहून माल आणतो, बरोबर आहे. आम्ही शेतकऱ्यांचे प्रतिनिधी, शेतकऱ्यांनी निवडून दिलं आम्हाला, तो विषयच नाही. ज्यांना लागतं हे तितकंच खरं आहे. पण आमचा सुद्धा मार्केटचे माणसं दररोज इथं पुकारतात का दररोजचं पेमेंट दररोज घेऊन जा.
पुढचं ऐका ना. अहो पुढचं ऐका ना. ओ एक पुढचं ऐका ना. अहो पुढचं ऐकून घ्या ना. पुढचं ऐका ना पुढचं. अहो एक एक बोला, एक एक. दादा एक एक बोला ना, कळेल ना काय ते.
त्यांना सांगू राहिलो, ते बोलतील असं.
एक मिनिट ऐकून घ्या.
हा,
बरं ऐका,
शांततेने मार्ग काढायचे.
ऐका ऐका, मी सांगतो तुम्हाला, ऐका.
आमचे संचालक कंटिन्यू मार्केटला काय बोलतील ते ऐकून घ्या शांततेने.
विलास भाऊ बोलतील बरोबर. मी ऐकतो, ऐका.
हो निकम साहेब.
हो ऐका ऐका, बोला. तुमचं म्हणणं आम्हाला मान्य आहे. ऐका ऐका, मागचं काढायचं. दोन मिनिटं नाही, दोन मिनिटं, दोन मिनिटं,
खाली बसा.
थांबा, थांबा.
त्याच्यामुळं जबाबदारीनं तुम्ही शंभर वेळा विचार करा. तारीख देताना शंभर वेळा विचार करून तारीख द्या. त्यावेळेला आमचा ऐका. साडेचार पाच महिने आम्ही थांबलोय, तुम्ही बोलून घ्या.
अहो त्यांना बोलू द्या, बोलू त्यांना, बोलतोय.
साडेचार पाच महिने आम्ही थांबलोय. आता आमची थांबायची मानसिकता कुणाची नाही. आमचा अंत झालेला आहे, आम्ही थांबू शकत नाहीये. परंतु आता तुम्ही सगळे जबाबदार मंडळी आहे आणि तुमची जबाबदारी शेवटची नाही.
त्याला मार्ग काढावा लागणार आहे. म्हणजे आता का आपण खूप वाद केले तुम्ही आम्ही काही पाहिजे नाही. आपल्याला त्यांनी सांगितलं लेखी डेडलाईन पाहिजे. त्यांना बी बाजार समिती मागं खूप तारखा झाल्या, त्याच्यामुळे त्यांचा विश्वास नाही, त्यांचं बरोबर आहे. परंतु आताही त्याला सबमिट काढावा लागणार आहे. तुम्हाला आम्ही वीस एप्रिलच्या आत पैसे देऊन टाकू.
आताचे चार महिने गेले, एक महिना
आप्पा होळकरची तारीख, बाजार समितीची तारीख.
नाही जमणारच नाही तर.
लेखी देऊ राहिले, लेखी लेखी नव्हतं.
विचार करतील या गोष्टीचा.